नमस्कार, माझं नाव अंशुल पाटील. मी सध्या मोशीमध्ये रेंटवर राहतो. मी आणि माझी वाईफ कल्पना हे मोशीमध्ये आमचं स्वतःचं घर शोधत होतो. हे आमचं पहिलंच घर असून एक विश्वासू डेव्हलपर, उत्तम लोकेशन आणि उत्तम ॲमेनिटीज असलेलं घर आम्ही शोधत होतो. जेव्हा आम्हाला रामा ग्रुपच्या क्रिस्टल वन प्रोजेक्टबद्दल कळलं, तेव्हा एक नामी बिल्डर तर आहेतच, पण त्याचबरोबर हे प्रोजेक्ट पण खूप मोठं आहे. टू रूम हॉल किचनचं हे प्रोजेक्ट अतिशय स्पेशियस आहे. इथे रूम्स आणि हॉल हा अतिशय स्पेशियस आहे. म्हणतात ना, झिरो वेस्टेज लेआउट आहे. इथे असलेल्या मोठ्या विंडोजमुळे घर अतिशय हवेशीर आहे. त्याचबरोबर रामा ग्रुपने ज्या फिटिंग्स वापरल्या आहेत त्या ब्रँडेड आहेत. इथे 30पेक्षा जास्त ॲमेनिटीज दिलेल्या आहेत, जसं की club house, gym, indoor gym, outdoor gym, त्याचप्रमाणे जॅकुझी, सोना, स्टीम बाथ अशा प्रकारच्या ॲमेनिटीज दिलेल्या आहेत. मुलांसाठी children play area, climbing wall आणि ओव्हरऑल ग्रीनरी आहे. या कुठल्याही प्रकारच्या ॲमेनिटीज आम्हाला इतर कुठेही मोशीमध्ये बघायला मिळाल्या नाहीत. लोकेशन तर अतिशय सेंट्रल आहे. इथून चाकण आणि भोसरी MIDC हे फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. त्याचप्रमाणे शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स, बँक्स हे सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर आहेत. आणखी एक गोष्ट, इथून ओल्ड मुंबई पुणे हायवे हा फक्त 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. एक ट्रस्टेड नामी डेव्हलपर, उत्कृष्ट लोकेशन आणि उत्तम ॲमेनिटीज आणि एक स्पेशियस घर म्हणजे.
मित्रांनो, हा फ्लॅट घेण्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता. तुमचं लोन वगैरे, लोनची प्रोसेस जवळपास तुम्हाला 90% लोन करून देईन, तुमचं सिबिल वगैरे जर चांगलं असलं तर. आणि एक्सचेंजमध्ये काही तुमची मोटरसायकल वगैरे असेल, कार बीर असेल, तर ते एक्सचेंज करून तुम्हाला फ्लॅट पण देण्यात येईल. तर मित्रांनो, स्क्रीनवरती जो नंबर दिसतो आहे त्याच्यावरती कॉल करा आणि आजच पुण्यामध्ये माझ्यामार्फत तुम्ही फ्लॅट बुक करू शकता. जवळपास 300 फ्लॅटची स्कीम आहे. लवकरात लवकर बुक करा. जास्त वेळ काय फ्लॅटसुद्धा थांबत नाही आमच्याकडं.